आयुष्यात कधी हरल्यासारखं वाटलं तर हे टिप्स वापरून पहा. जीवन हे कधीही सरळ रेषेत चालत नाही. अनेक वळणं, चढउतार, आशा आणि निराशा हे सगळं आपल्याला दररोज अनुभवायला लागतं. काही प्रसंगी आपल्याला असं वाटतं की आपण हरलो आहोत. प्रयत्न करूनही यश मिळत नाही. नातेसंबंध बिघडतात, एखादं स्वप्न अपूर्ण राहतं किंवा स्वतःविषयीचं आत्मभान गमावून बसतो. तेव्हा मनात आपण संपलो असं वाटू लागतं. पण मानसशास्त्र सांगतं की ही हरल्यासारखी भावना ही एक मनाची स्थिती आहे, अंतिम सत्य नाही. यावर उपाय आहेत. आजच्या लेखात आपण जाणून घेऊया की आयुष्यात कधी हरल्यासारखं वाटलं, थकवा वाटला तर कोणत्या मानसशास्त्रीय उपायांनी पुन्हा उभं राहता येईल. नंबर एक, हरल्याची भावना म्हणजे काय? हरल्यासारखं वाटणं ही भावना मानसिक थकवा, आत्मविश्वास गमावणे, आत्मसंशय आणि बाह्य अपयशामुळे उद्भवते. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिलं तर ही एक कॉग्निटिव्ह डिस्टॉर्शन म्हणजेच विकृत विचारसरणी आहे. यामध्ये आपण गोष्टींचं भासमान मोठेपण मानतो, स्वतःचं मूल्य कमी लेखतो आणि भविष्यात काही चांगलं होईल यावर विश्वास ठेवत नाही. हे मानसिक थकवा, बर्नआउट, डिप्रेशन किंवा लर्न्ड हेल्पलेसनेस, शिकली गेलेली असहाय्यता यांचं लक्षण असू शकतं. नंबर दोन, ही भावना ओळखणं का गरजेचं आहे? हरल्याची भावना दीर्घकाळ टिकली तर ती निर्णय क्षमतेवर परिणाम करते, नात्यांमध्ये कटुता निर्माण करते, मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर परिणाम करते, आत्महत्येचे विचार निर्माण होऊ शकतात. व्यक्तिमत्व निष्क्रिय, दोषी भावनेने ग्रस्त आणि चिडचिडेपणाकडे झुकतं. म्हणूनच या भावनेला वेळेत ओळखणं आणि त्यावर कृती करणं आवश्यक आहे. नंबर तीन, हरल्यासारखं वाटल्यावर काय करावं? शास्त्रीय उपाय. स्वतःशी प्रामाणिक संवाद साधा, सेल्फ डायलॉग. स्वतःशी प्रामाणिकपणे बोला. मला का हरल्यासारखं वाटतं हे विचारणं महत्त्वाचं आहे. जर्नलिंग, लिहून काढणे हे एक प्रभावी तंत्र आहे. त्यातून मनातले अडकलेले विचार बाहेर येतात. कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी सीबीटीमध्ये याला थॉट लॉग म्हणतात. विचार आणि भावना विश्लेषण करणं. लहान यशांची यादी तयार करा. Success recall technique. ज्या गोष्टी तुम्ही आधी पूर्ण केल्या, ज्या क्षणी तुमचा आत्मविश्वास वाढला होता, त्या आठवा आणि लिहा. मानसशास्त्रात याला पॉझिटिव्ह मेमरी ॲक्टिव्हेशन असं म्हटलं जातं. यामुळे न्यूरोबायोलॉजिकल पातळीवर डोपामिन आणि सेरोटॉनिन ही आनंददायी रसायने निर्माण होतात. फिक्स्ड माइंडसेट यापासून growth mindset कडे या. डॉक्टर कॅरोल ड्वेक हिच्या संशोधनानुसार जे लोक मी हरलो म्हणजे मी अपयशी आहे असं मानतात ते फिक्स्ड माइंडसेटमध्ये अडकतात. पण माझी ही एक चूक होती, पण मी यावरून शिकेन असं जे लोक मानतात ते growth mindset मध्ये असतात. त्यामुळे अपयश म्हणजे अंत नाही, तर एक शर्यतीतलं वळण आहे हे स्वीकारणं गरजेचं आहे. ध्येयांमध्ये लवचिकता ठेवा. Flexible goal setting. हरल्यासारखं वाटण्याचं एक कारण म्हणजे आपल्या अपेक्षा खूप कठोर असतात. उदाहरणार्थ, मला सहा महिन्यातच यशस्वी व्हायचं आहे, असं झालं नाही की मन अस्वस्थ होतं. मानसशास्त्र सांगतं की SMART goals, specific, measurable, achievable, relevant, time bound ठेवावेत, पण त्या अंमलबजावणीत लवचिकता ठेवली पाहिजे.
स्वतःला दोष देणं थांबवा. Stop self blame. सगळं माझ्यामुळे झालं असा विचार होतो, पण हे चूक आहे. याला कॉग्निटिव्ह बायस म्हणतात. ॲट्रिब्युशन थेअरी यानुसार आपण अपयशाचे कारण नेहमी स्वतःमध्ये शोधतो, पण वास्तवात अनेक बाह्य घटकही कारणीभूत असतात. एक वेळची विश्रांती घ्या. Pause without guilt. थोडा वेळ थांबा, श्वास घ्या, शांत बसा. रेस्टोरेटिव्ह सायकॉलॉजी यानुसार विश्रांती ही मनासाठी औषधासारखी असते. यामुळे मानसिक ऊर्जा पुन्हा मिळते आणि समस्या सोडवण्याची क्षमता वाढते. निसर्गाशी जोडा. Nature therapy. हरल्यासारखं वाटल्यावर शहराच्या बाहेर पडा, झाडांमध्ये काही वेळ काढा. इकोसायकॉलॉजी हे सांगते की निसर्गात वेळ घालवणं हे कॉर्टिसॉल, तणावाचे हार्मोन याचे प्रमाण कमी करतं आणि मेंदूला सर्जनशील बनवतं. कोणाशी तरी बोला. Emotional venting. हरल्यासारखं वाटत असताना मनातल्या भावना कोणाशी तरी बोलून दाखवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. याला इमोशनल वेंटिंग म्हणतात. हे केल्यावर ॲमिग्डाला, भावना नियंत्रित करणारा मेंदूचा भाग, शांत होतो आणि मन अधिक स्थिर होतं. छोटे निर्णय घ्या. Micro decisions. मोठ्या निर्णयांचा ताण टाळण्यासाठी अगदी छोटे छोटे निर्णय घ्या. उदाहरणार्थ, आज फक्त पंधरा मिनिटं चालणार. एका व्यक्तीशी फक्त आज चांगलं बोलायचं. बिहेवियरल ॲक्टिव्हेशन थेअरी यामध्ये सांगितलं जातं की सतत कृती करत राहिलं की मनात सकारात्मकता वाढते आणि नैराश्य कमी होतं. स्वतःला माफ करा. Self forgiveness. हरल्यासारखं वाटत असताना मी असं का केलं किंवा माझ्याकडून हे व्हायला नको होतं असं वाटतं. हे गिल्ट आपल्याला मागे ओढतं. सेल्फ कम्पॅशन थेअरीनुसार स्वतःला समजून घेणं, माफ करणं आणि पुढे जाणं हेच मानसिक आरोग्यासाठी हितकारक आहे. नंबर चार, हरण्याचा अर्थ काय? एक मनस्पर्शी उदाहरण. कथानक. मिलिंद नावाचा तरुण यू पी एस सी परीक्षा चार वेळा नापास झाला. चौथ्या वेळेस त्याने ठरवलं, हे शेवटचं, नंतर आयुष्य कुठेतरी वेगळ्या ठिकाणी घेऊन जाऊ. त्याला हरल्यासारखं वाटत होतं. सर्व नातेवाईक, मित्र म्हणत होते काही उपयोग नाही. एक दिवस त्याने जर्नलिंग सुरू केलं. त्याला समजलं की तो फक्त समाजाच्या अपेक्षांमुळे ही परीक्षा देत होता, स्वतःच्या नाही. तो थांबला, विश्रांती घेतली आणि शेवटी शिक्षण क्षेत्रात मास्टर्स करत खूप चांगला शिक्षक बनला. मिलिंदचा अनुभव आपल्याला सांगतो की कधी कधी हरल्यासारखं वाटणं ही आपल्या आत्मशोधाची सुरुवात असते. नंबर पाच, पुन्हा उभं राहणं हीच खरी विजयी मानसिकता आहे. हरल्यासारखं वाटणं ही भावना आहे, शाश्वत सत्य नाही. जे लोक या अवस्थेतून मार्ग काढतात तेच खरे यशस्वी होतात. मानसशास्त्र आपल्याला शिकवतं की मनाचं बळ हे आपल्या शरीरापेक्षा हजारपट मोठं असतं. आज जर तुम्हाला असं वाटत असेल की सगळं संपलंय, तर हे लक्षात ठेवा, संपलेलं असतं ते पान, पुस्तक नाही.
तुमचं मन खचतंय का? मग थांबा, श्वास घ्या, पाणी प्या आणि हळूच स्वतःला सांगा, मी पुन्हा सुरू करणार आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.